ही काळी आई.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमेश देसाई, adasca company प्रतिनिधी. आज आपण अभिजीत पाटील यांच्या प्लॉटवर आहे. यांनी आपल्या कंपनीची 10-60 ही ग्रेड वापरली आहे. यांच्याकडून 10-60चे रिझल्ट आपण जाणून घेऊया.
नमस्कार. मी पहिल्या फवारणीला या कंपनीचं 10-60-10 वापरले आणि मला रिझल्ट म्हणलं तर एकदम टॉपचा भेटलेला आहे. म्हणजे पूर्वी गहू केल्यानंतर पहिल्या काही दिवसात गहू पातळ होता, मध्ये बरेच अंतर होतं. 10-60-10 यूज केल्यानंतर पूर्ण रान 4 दिवसाच्या आत झाकून गेलं, एवढा त्याला फुटवा निघाला. काळोखी आली गव्हाला. झालं तर गव्हाचं पान बघा एकदम रुंद निघाले आणि गव्हाला एक प्रकारची जाडी किंवा तजेलेदारपणा म्हणतो तो आला.
एकंदरीत तुम्हाला रिझल्ट चांगलेला आहे.
हो, 100%.
तुम्ही आता शेतकऱ्यांना संदेश काय देऊ शकता?
मी सगळ्या शेतकऱ्यांना एक शेतकरी म्हणून खात्रीनं सांगतो की तुम्ही 10-60-10 ग्रेड अगदी विश्वासानं वापरायला हरकत नाही किंवा वापरावीच अशी मी ही करतो, शिफारस करतो.
Thank you sir.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.